नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीला सुगड पूजन म्हणजेच खणाची पूजा कशी करायची हे बघणार आहोत. गुळातील गोडवा ओठावर येऊ द्या, मनातील कडवटपणा बाहेर पडू द्या. मकर संक्रांतीच्या सर्वांना गोड गोड शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने मकर संक्रांतीला सुगड पूजन कसे करावे म्हणजेच खण कसे पूजावे याबद्दलची माहिती बघणार आहोत. अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला माहिती सांगितलेली आहे. तर बघा, सुगड म्हणजेच खण, तर या पद्धतीचे खण असतात. ते खण आपल्याला संक्रांतीच्या दिवशी आणायचे असतात. यावर्षी मकर संक्रांत 15 जानेवारी 2024 म्हणजेच सोमवार या दिवशी आलेली आहे. सुगड पूजन करण्यासाठी आपल्याला या पद्धतीचे खण हे बाजारातनं आणायचे आहे. बघा, एका महिलेला 5 खण हे पूजावे लागतात. काही ठिकाणी तुळशीसाठी छोटे 5 खण आणि आपल्यासाठी मोठे 5 खण हे आणायचे असतात. काही ठिकाणी हे काळ्या रंगाचे असतात तर काही ठिकाणी हे लाल रंगाचे देखील असू शकतात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने याची पूजा कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या पद्धतीने आपल्याला 5 खण आणून घ्यायचे आहे. हे खण मातीचे असल्यामुळे ते आपल्याला पाण्यामध्ये थोडेसे धुवून घ्यायचे आहे. आता काही ठिकाणी या खणांना पांढरा दोरा हा गुंडाळला जातो किंवा लाल दोरा हा गुंडाळला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे खण पूजायला घ्यायचे आहेत. खण आणताना बघा, अशा पद्धतीची एक पंती देखील आपल्याला ती मिळत असते. आपल्याला या खणाबरोबर ही एक पंती देखील आणायची आहे. त्यानंतर आपल्याला खणामध्ये भरण्यासाठी वंसा लागत असतो. थंडीमध्ये शेतकरी ज्याही भाज्या पिकवत असतो त्या भाज्या एकत्र करून हा वंसा तयार केला जातो. त्यामध्ये प्रमुख ऊस, हरभरा, बोर, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, गव्हाच्या ओंब्या, ज्वारीचं कणीस ह्या गोष्टी असतात. याचबरोबर वाटाण्याच्या शेंगा, वालाच्या शेंगा, वांगी, बघा ह्या पद्धतीच्या सर्व भाज्या ह्या एकत्र करून यामध्ये भरल्या जातात. आता आपण ही पूजा अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी मांडायची हे बघणार आहोत. याचबरोबर पूजेसाठी आपल्याला थोडीशी फुलं घ्यायची आहे. एका वाटीमध्ये तीळ, तिळगुळ आणि एका वाटीमध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहे. याचबरोबर नागलीची विड्याची पानं मिळाली तर ती घ्यायची आहे. बघा, खण अशा पद्धतीने पाण्यामध्ये अगोदर धुवून घ्या. त्यानंतर ही सर्व खण एका ताटलीमध्ये ठेवून आपल्याला या सर्व खणांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर का उभ्या लाल कुंकवाच्या रेषा देत असतील तर तुम्ही सजवण्यासाठी, खण सजवण्यासाठी उभ्या कुंकवाच्या लाल रेषा देऊ शकतात. बघा, मी सर्व खणांना हळदी कुंकू लावून घेतला आहे. त्यानंतर जिथे आपल्याला पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची. तिथे आपल्याला पाट किंवा चौरंग मांडायचा आहे. त्यावर तुम्हाला एक कपडा अंथरून घ्यायचा आहे. लाल कलरचा, पिवळ्या कलरचा कपडा, नवा कोरा कपडा तुम्हाला अंथरून घ्यायचा आहे आणि यावर तुम्हाला ही पूजा करायची आहे. आता पूजा करण्याच्या अगोदर सर्वात आपल्याला दीप प्रज्वलित करायचा असतो. तुम्ही एका साईडला दिवा लावून घेऊ शकता. दिव्याला हळदी कुंकू अक्षदा तुम्ही दिव्याची पूजा करून घेऊ शकतात. त्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने तांदळाच्या राशी ठेवायच्या आहे. या राशी तुम्ही एका लाईनीत ठेवल्या तरी चालतील. यावर आपल्याला हे खण ठेवायचे आहे. खण ठेवल्यानंतर आपल्याला खणामध्ये थोडेसे तीळ टाकायचे आहे, थोडेशा अक्षता टाकायच्या आहे. बघा, तुम्ही हे अगोदर टाकू शकतात किंवा सगळ्यात शेवटी टाकू शकतात. त्यानंतर आपण जे वंसायसाठी सामान आणलेलं आहे, वस्तू आणलेला आहे, तर वस्तू आपल्याला ह्या खणामध्ये भरायच्या आहे. आता ह्या वस्तू देखील तुम्ही एक एक करून टाकू शकतात किंवा तुम्ही एकेका सुगडमध्ये सर्व साहित्य हे एकदाच टाकून घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपल्याला हे खण भरून घ्यायचे आहेत. हे खण भरून झाल्यानंतर बघा, काही ठिकाणी पूजेमध्ये नागलीच्या पानांचा विडा ठेवला जातो. तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही देखील ठेवू शकतात. जोड नागलीचं पान घ्यायचं आहे, त्यावर 1 रुपयाचं नाणं, सुपारी घ्यायची आहे आणि यावर आपल्याला हळदी, कुंकू, अक्षदा, फूल असेल तर फूल अर्पण करायचं आहे. यानंतर बघा, आपल्याला एका वाटीमध्ये थोडेसे तीळ, दुसऱ्या वाटीमध्ये थोडेसे तिळगुळ घ्यायचे आहे. आपल्याला तीळ आणि तिळगुळ या दिवशी नैवेद्य म्हणून दाखवायचा आहे. सर्व पूजेवर आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. फूल असेल तर आपल्याला सर्व सुगडांना किंवा सर्व खणांना एक एक फूल अर्पण करायचं आहे. तर बघा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला या पूजेची मांडणी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर सुगड पूजन डिटेल्समध्ये कशी करायची त्याचा व्हिडिओ आहे. भोगीच्या सणाची माहिती किंवा भोगीचा सण कसा साजरा करायचा या विषयीची देखील माहिती आहे. त्याचप्रमाणे इतर माहितीचे व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर आहे, ते व्हिडिओ देखील तुम्ही पाहू शकतात. त्यानंतर आपल्याला बघा, आपण दिव्याची पूजा अगोदर करून इथे दिवा ठेवू शकतो किंवा सगळ्यात शेवटी तुम्ही ठेवला तरी चालेल. आपण खणाबरोबर जी पंती आणतो त्या पंतीमध्ये देखील आपल्याला थोडेसे तीळ आणि थोड्याशा अक्षदा, तिळगुळ आपल्याला ठेवायचे आहेत आणि ह्या पंतीला देखील हळदी कुंकू आपल्याला व्हायचं आहे. आता ही पंती तुम्ही खाली देखील ठेवू शकतात किंवा तुम्ही अशा पद्धतीने ह्या खणावर देखील ठेवू शकतात. आता बघा, काही ठिकाणी हे खण झाकून ठेवण्याची पद्धत आहे. तर बघा, आमच्याकडे हे खण झाकले जात नाही, तर काही ठिकाणी हे खण झाकले जातात. तर तुमच्याकडे जर का पद्धत असेल तर तुम्ही देखील हे खण कोऱ्या कपड्याने नवीन ब्लाऊज पीसने झाकू शकतात. आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावायची, अगरबत्ती लावायची आहे आणि ह्या अगरबत्तीने, दिव्याने आपल्याला ह्या सर्व पूजेला ओवाळून घ्यायचं आहे. तर आणि बघा, त्याचबरोबर आपण जर का काही नैवेद्य केलेला असेल, गोडाचा नैवेद्य केलेला असेल किंवा पुरणपोळीचा नैवेद्य केलेला असेल तर तो नैवेद्य देखील आपल्याला आपल्या देवघरातील देवांना आणि त्याचप्रमाणे ह्या पूजेला आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे सुगड पूजन करायचं आहे. ही पूजा झाल्यानंतर आपल्या घरातील देवांना आपल्याला वंसायचं आहे. त्याचबरोबर आपल्याकडे जी तुळस आहे, आपल्या घराच्या बाहेर जी आपली तुळस आहे त्या तुळशीला देखील आपल्याला वंसायचं असतं. बघा, तुळशी पुढे देखील आपल्याला खण ठेवायचे असतात. काही ठिकाणी आपल्या घरात जे सुगड पूजलेले आहेत त्यातला एक खण तुळशीपुढे ठेवला जातो. काही ठिकाणी वेगळे बारीक खण आणतात आणि ते खण तुळशीमध्ये पूजले जातात. आता यानंतर बघा, आपल्याला मंदिरात जायचं असतं, मंदिरात देवांना वंसायला जायचं असतं.
तर तुम्ही हे जे सुगड पूजले आहेत यातला एक खण घ्यायचा आहे. तुम्ही तुमच्या ताटामध्ये जे वंसायचं सामान घेतलेलं आहे, वंसायचं सामान तुम्ही किंवा वस्तू घेतलेला आहे, त्या ताटामध्ये तुम्हाला एक खण ठेवायचा आहे आणि तुम्हाला तो खण घेऊन तुम्हाला मंदिरात जायचं आहे. बघा, देवीच्या मंदिरात, महादेवाच्या मंदिरात, विठ्ठल रुक्माईच्या मंदिरात या दिवशी जातात, देवांना वंसा देतात. त्याचप्रमाणे हा खण त्या देवीपुढे ठेवला जातो आणि देवीपाशी असलेला एक खण किंवा सुगड हा आपल्या घरी आणला जातो. तर अशा पद्धतीने आपल्याला या दिवशी सुगड पूजन करायचं आहे. याचबरोबर संध्याकाळी आपल्याला सर्वांना तिळगुळ वाटायचे असतात, तिळाच्या चिक्का वाटायचे असतात, तिळाचे लाडू वाटायचे असतात. तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं म्हणायचं असतं. तर अशा पद्धतीने संक्रांतीला आपल्याला सुगड पूजनही करायचे आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती जर का तुम्हाला आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.